नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कापूस सोयाबीन अनुदानाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, दोन हजार तेवीसचं कापूस सोयाबीन अनुदान दर न मिळाल्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आली होती. पण अद्याप काही शेतकऱ्यांना या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदान प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाच्या मर्यादेत दोन हेक्टरप्रमाणे दहा हजार रुपयाची रक्कम जमा झालेली नाही. शेतकरी बांधवांनो, कापूस सोयाबीन अनुदानासाठी तब्बल चार हजार कोटीची रक्कम या ठिकाणी शासनाने मंजूर केली होती आणि महायुतीचं सरकार येण्याआधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असताना या ठिकाणी शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदानाची रक्कम म्हणजे पहिला हप्ता या ठिकाणी पाच हजार रुपयेप्रमाणे मिळाला आहे. आता प्रतीक्षा आहे ती दुसऱ्या टप्प्याची. शेतकरी बांधवांनो, कापूस सोयाबीन अनुदान तब्बल पहिल्या टप्प्यामध्ये तेवीसशे कोटी रुपयाची रक्कम थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली आहे. तब्बल या ठिकाणी एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं आहे. या ठिकाणी शहाण्णव लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. त्या सहासष्ट लाख शेतकऱ्यांमधून एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदान हे जमा करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये जे काही उरलेले जे शेतकरी आहेत सतरा लाख शेतकरी, यांचं आधार अपडेट न नसणं, आधार बँकेत संलग्न न नसणं, त्याच्यानंतर सहमतीपत्र न नसणं, या ठिकाणी बरेच अशा तफावत आढळल्यामुळे या ठिकाणी सतरा लाख शेतकरी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. सोयाबीन कापूस अनुदानाची एक वेबसाईट निघालेली आहे, तर त्या ठिकाणी के वाय सीचं ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे. तर शेतकऱ्यांना के वाय सी करून घ्यायचं आहे त्या वेबसाईटवरती जाऊन. आणि दुसरी गोष्ट, जे जे शेतकरी कापूस सोयाबीन अनुदानासाठी पात्र आहेत त्यांनी बँकेमध्ये आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. आणि समजा तुमच्या सातबाऱ्यामध्ये असे भरपूर सामायिक नाव आहेत तर त्यांचं तुम्हाला सहमतीपत्र घ्यायचं आहे, प्रतिज्ञापत्र घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला कृषी कार्यालयामध्ये अपडेट करण्यासाठी मध्यंतरी सूचना देण्यात आलेल्या होता. आता कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा केव्हा मिळणार? कापूस अनुदानाचा दुसरा टप्पा या ठिकाणी महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी झाला त्याच्यानंतरच काही दिवसामध्ये या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा मिळेल. आता प्रतीक्षा आहे की महायुतीचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि उर्वरित जी रक्कम आहे पात्र शेतकऱ्यांना, शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे की कापूस अनुदानाचा दुसरा टप्पा केव्हा जमा होईल. महत्त्वपूर्ण शासन निर्णय आल्यानंतर शेतकऱ्यांना या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा वितरित केला जाईल असं या ठिकाणी माहिती मिळत आहे.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही कापूस सोयाबीन अनुदानाबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.